अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळसाध्याय 21वा कृपा करुणी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा, भक्तजनांकारणे संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता जड देह त्यागुणी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला 3 प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाले पूर्ण हृदयामधून ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटींचे जन समस्त दुःखी करुणी आक्रंदत तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला उद्धरिले जडमुढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्राम माझारे जन्म माझा झालासे. ते त्यांची बाळपण गेले आता कोपरले येणे गेले उपशिक्षक पद मिळाले विद्यालय संप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ त्यांसी स्नेह झाला निकट आश्रय दाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करती धिमवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध देवता स्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनांतुनी आले स्वामी रूपे प्रकटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथींचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेशी वृत्त सकल चौथ्या माझे वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभार्यांसी पाचव्यांत ते कथा. यशवंतराव सरदार त्यांसी दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारे ते सातव्यांत सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यांत ते कथा. खर्चोन या द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायांत ते ऐकता पुनित श्रोते होते सत्यची. 11वा आणि 12वा तैसाचे अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझे निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यांत वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16-17 यांत निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू तो दादाबुवा प्रसिद्धू 18व्यांत वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले 19व्यांत सारांश रूपे सत्यपये.
एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एक विसाव्यात वर्णिले, ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमलकीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो, भक्ता श्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जेहि प्रसिद्धीस आणिला, त्यांसी रक्षावे दयाळा, कृपा घना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यांतील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी. आपल्या कंठी तत्काल घालून चरणी ठेविला भाल, सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत भाविक भक्त 21वा अध्याय गोडा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम्.